नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. पाहुयात संध्याकाळच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. लातूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी जिल्ह्यात काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची युती विस्कटली आहे. मात्र आपण कार्यकर्त्यांची मनधरणी करणार असल्याचं आमदार अमित देशमुख यांनी म्हटलंय. वंचित सोबत युतीची बोलणी सुरू आहे, काही जागांवर तिढा कायम असल्याचं देशमुख म्हणालेत. काँग्रेस वंचित युती नाही झाल्यास स्थानिक निवडणुकांवर वंचित फॅक्टर किती प्रभाव पाडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अकोला महानगरपालिकेत महायुतीचा महापौर बसणार असल्याचा दावा अजित पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांनी केलाय. महायुती म्हणून आम्ही एकत्र आलोत आणि अकोला महापालिकेत एकत्र सरकार स्थापन झालेलं तुम्हाला दिसेल असं त्यांनी म्हटलंय. कोणी कितीही दावे प्रतिदावे करू द्या, विरोधी पक्षांनी कितीही आकांड तांडव करू द्या, आमचे सर्व नगरसेवक हे महायुतीसोबत दिसणार असं मिटकरी यांनी म्हटलंय. बदलापूरमधील चार वर्षांच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपीला आज कल्याण न्यायालयात हजर करण्यात आलंय. प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता न्यायालयाने आरोपीला सत्तावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपीच्या चौकशीतून घटनेशी संबंधित महत्त्वाचे पुरावे आणि माहिती समोर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांनी आरोपीचा रिमांड मागितला होता, तो जो न्यायालयाने मंजूर केलाय. भंडारा जिल्ह्यातील एकशे चाळीस मनरेगा कंत्राटी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून राज्य सरकारविरोधात आंदोलन केले. सतरा वर्षांपासून शेकडो कर्मचारी कंत्राटी स्वरूपात कार्यरत होते. या सर्व कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घ्यावं अशी मागणी करण्यात आली. राज्य सरकारने काही तोडगा न काढल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिलाय. बीडच्या सायगाव येथे गोळीबार प्रकरणातील आरोपी सय्यद अहमद अली याला बर्दापूर पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून मेड इन अमेरिका आणि मेड इन जपान असे लिहिलेल्या दोन पिस्तूल तसेच जिवंत काडतूस जप्त करण्यात आले. तर या आरोपीचे खासदार बजरंग सोनवणे यांच्यासोबतचे फोटोही आता चर्चेत आले. त्यामुळे आता अशा पद्धतीने दोन दोन पिस्तूल अवैधरित्या बाळगणाऱ्याला राजकीय वरदहस्त कोणाचा होता असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. सातारा कास रस्त्यावर परळी पंचायत समितीचे अपक्ष उमेदवारांच्या गाडीसमोर अचानक बिबट्या आलाय. या घटनेची माहिती वन विभागाला देण्यात आली असून वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या थरारक प्रसंगाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. प्रशासनाकडून नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्यांची वाढती संख्या नागरिकांसाठी जीवघेणी झाली आहे. जिल्ह्यातील नऊशे पन्नास पेक्षा जास्त गावांमध्ये बिबट्यांचा वावर असल्याचं बघायला मिळतंय. राहता तालुक्यातील रांजणखोल येथील शेतकरी ढोक चवळे यांच्या गव्हाच्या शेतात बिबट्याचं पिल्लू आढळून आलंय. वन विभागाने घटनास्थळी येऊन बिबट्याच्या पिल्लाला ताब्यात घेतलं असून परिसरात बिबट्यांचा वावर असल्यानं नागरिक धास्तावलेत. ठाण्यात शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादीने ठाणे महानगरपालिकेत बारा नगरसेवकांच्या गटाची केली आहे. ज्येष्ठ नगरसेवक अशरफ शानू पठाण यांची गटनेतेपदी निवड करण्यात आली आहे. हे पत्र जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी कोकण विभागीय आयुक्तांना सादर केलंय. चंद्रपूरच्या जोगापूर गावात जलजीवन मिशन योजनेचा बोजवारा उडालाय. कागदावर ही योजना पूर्ण झाली असली तरी प्रत्यक्षात गावकऱ्यांचे घसे कोरडेच आहे. योजनेसाठी पाण्याची टाकी उभारली, पाईपलाईन टाकली, पण वर्ष उलटूनही नळाला बरोबर पाणी आलेलं नाही. त्यामुळे गावकऱ्यांनी प्रशासनाचा धिक्कार करत पावतीची होळी केली आहे. लोणार सरोवरातील पाण्याच्या वाढत्या पातळीवरून लोणारवासियांनी चक्क वर्ल्ड हेरिटेज सेंटर आणि युनेस्कोला साकडं घातलंय. या वाढलेल्या पाण्यामुळे लोणार सरोवरात अकराव्या व बाराव्या शतकातील अनेक प्राचीन मंदिरं ही पाण्यात बुडाली आहेत. वाढत्या पाण्याच्या पातळीमुळे लोणार सरोवराची जैवविविधता ही लो धोक्यात आली असून यावर केंद्र आणि राज्य सरकारचा कुठलाही विभाग दखल घेत नसल्यानं आता लोणारवासियांनी चक्क वर्ल्ड हेरिटेज सेंटर व युनेस्को यांना पत्र लिहून याबाबत हस्तक्षेप करून तात्काळ लोणार सरोवर वाचवावं अशी विनंती केली आहे. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा L S Marathi.